श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे स्वागत श्री शंकर सहकारी साखर कारखाना व ग्रामपंचायत सदाशिवनगर यांच्या वतीनं करण्यात आलं. तसेच माळशिरस तालुक्यातील माऊलीच्या पालखीचे पहिले गोल रिंगण पुरंदावडे या ठिकाणी पार पडले. माऊलीच्या पादुकाचे व अश्वाचे पूजन माजी उपसभापती अर्जुन सिंह मोहिते पाटील व माजी सभापती वैष्णवीदेवी मोहिते पाटील, विश्वतेज सिंह रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. श्री शंकर सहकारी कारखान्याच्या वतीने 10,000 भाविकांना अन्नदान करण्यात आले. यावेळी शंकर कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर स्वरूप देशमुख, कार्यकारी संचालक अभिजित डुबल, रविराज जगताप, सदाशिवनगर सरपंच वीरकुमार जोशी, उपसरपंच उदय धाईंजे, दादा पाटील, बिनू पाटील, कारखान्याचे संचालक, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्टाफ उपस्थित होता. रिंगण सोहळ्याची तयारी पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच राणी मोहिते, उपसरपंच देवीदास ढोपे, प्राजक्ता ढोपे, संतोष शिंदे, भगवान पिसे, महादेव बोराडे, विठ्ठल अर्जुन, सुदाम ढगे, दादा मोहिते, धनाजी नाळे, हरी राऊत, दत्तात्रय पिसे, डी डी शिववाळ, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.